वाटतं मुलगी कलेक्टर झाली पाहिजे, मुलगी तहसीलदार झाली पाहिजे, मुलगी इंजिनियर झाली पाहिजे, मुलगी वैमानिक झाली पाहिजे. मग मुलगी पैलवान का होऊ नये?
निवेदन निवेदन, एक मिनिट.
जिच्या हाती पाळण्याची दोरी. हा हा.
गौरीताईंनी आता जे आव्हान केलं, या आव्हानाला चांगला प्रतिसाद मिळाला. या ठिकाणी भैया कोदरे यांची एक कुस्ती महिलांची राहील, रमेश काका कोदरे यांच्या वतीने एक राहील, आप्पासाहेब गायकवाड यांच्या वतीने एक कुस्ती राहील. अशा चार कुस्त्या ताई तुम्ही आव्हान केल्यानंतर या ठिकाणी मिळालेल्या आहेत.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हो आप्पा, किशोर धायकर यांची एक कुस्ती राहील या महिन्याची पुढच्या वेळेस होईल.
हो हो.
चला, किशोर धायकर यांची एक कुस्ती, पाच कुस्त्या ताई झाल्या. निश्चितच तुम्ही सांगितल्याप्रमाणे हा आकडा होईल.
संजना दिसलेनं एकेरी पट काढलेला आहे.
शाबास आहे.
आव्हान केलं आणि दातृत्वान मंडळी पुढे आली. ऍडव्होकेट संजय भाऊ पिंगळे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद ऍडव्होकेट संजय भाऊ पिंगळे.
दोन रणरागिणी वाघिणी लढाई लागलेली आहे. जिच्या हाती पाळण्याची दोरी.
ती जगाचा उद्धार करी. आणि इकडं एकेरी पट काढलेला आहे. निकाल, हो निकाल. सोनाली मंडलिक, महाकाल कुस्ती संकुलन, किरण मोरे सरांची शिष्य विजय झाली. चांगल्यावरती चांगला विजयी.
गौरीताई, तुमच्याला अजून एक प्रतिसाद मिळाला, विजय घुमटकर आणि आशा.